तसच ज्याप्रमाणे डॉक्टर कौतिकराव दादा यांनी प्रगती केली अशीच नव तरुण तरुणांनी माझ्या गावातील आई जगदंबेचा आशीर्वाद प्राप्त करून उंच भरारी घेऊन आपला उद्योग धंदा करून बलाढ्य बना ज्याप्रमाणे ते सांगतात मी की गरीब होऊन मरणार नाही तर मी दुसऱ्यांना श्रीमंत करून मरेन हे वाक्य आपण ध्यानात ठेवण्यासारखं आहे परत एक वेळेस अंबा भवानी की जय प्रसाद आरती होईल त्यांच्या हातून थोडासा अभिषेक करायचा आहे तो करतो आरती करतो तुमच्यापर्यंत प्रसार पोहोचतो हा विशेष करून यावेळेस त्यांच्या आईच्या स्मृती दिनानिमित्त डॉक्टर कौतिकराव दादा दांडगे यांनी आपल्याला चांदीची जी, जी प्रभाव आहे साडेतीन ते पावणे चार किलोची ती काय वाजवा आणि आज माझ्या मनोकामना पूर्ण झाली ही खरोखरच ठाकरे साहेब जे का जगताप साहेब सर्व माझे कलावृत्त तुम्हाला कोटी कोटी वंदन करतो साहेबांचं स्वागत होत आहे दिवसा दिवस गटपतीनं जगदंबा यानंतर रितेश रेनी कोट्याला प्रसिद्ध सिद्धे नायगर वादक यांचं स्वागत सनी देशमुख इव्र. शोभा विकडे अक्षय काळामध्ये आहे माता यानंतर तोषे जय चाळके नामांत संगीत संयोजक यांचं स्वागत यानंतर सुरेश सुरेश झोंगरे या सरांचं हार्दिक स्वागत सर्वांच्या सहकार्याने आई आईच्या गेली झाली आणि आमच्या उदो उदो करण्यासाठी आपला वेळ देऊन इथे कार्य केलं एक विश्वासाचा भाग आहे आईच्या तंगेची त्यांच्या तो बा साडी अशी कोणच आहे आम्ही संतोष घेऊ लवकर गाडी साहेबांचे मित्र त्यापेक्षा पट आण म्हणून सदैव समाज कार्यासाठी अग्रेसिव्ह असतात कुठलाही लोक नाही स्वार्थ नाही आणि आमच्या आई जगदंबेच्या मी मातृभक्त सेंटर से आज दिनांक सत्तावीस एक दोन हजार पंचवीस वार सोमवार आमच्या ग्रामदैवत आई जगदंबा माता चौ धावडा येथील सर्व आमचे यंग जनरेशन वर्गाच्या वतीने आणि डॉक्टर कौतिकराव दांडगे साहेब यांच्या संकल्पनेतून हा भक्तीचा फुलेला माळा या कार्यक्रमाचं आयोजन आज आम्ही इथे केलेलं होतं तो, डॉक्टर कौतिकराव दांडगे साहेब यांनी मुंबईहून इथे येऊन आई जगदंबरती श्रद्धा ठेवून चांदीची प्रभावळ आई जगदंबेला अर्पण करून आज मोठ्या आनंदानं हा सोहळा पार पडत असताना गावातील हजारोच्या संख्येने माता भगिनी भक्तगण आणि आमचे सहकारी मित्रगण या सर्वांनीच अनमोल सहकार्य देऊन या कार्यक्रमाची शोभा अडवली आणि ही शोभा सदोतीत अशीच भरभराटीने पुढे जात राहो अशी आई जगदंबेच्या मी प्रार्थना करतो आणि इथेच थांबतो जय जगदंब